आता बातमी येते ब्रिटनमधून. ब्रिटनमध्ये लाखो लोकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. या आंदोलनाचा मुख्य चेहरा होता टॉमी रॉबिन्सन आणि टॉमी रॉबिन्सनला पाठिंबा देणाऱ्या व्यक्ती आहे जगातला सर्वात श्रीमंत माणूस म्हणजे Elon Musk. अमेरिकेचा व्यावसायिक ब्रिटनमध्ये सत्तांतर घडवण्यासाठी सक्रिय का झालाय? डोनाल्ड ट्रम्प यांची मागा मोहीम ब्रिटनमध्ये कशी पोहोचली? पाहूया एक Global Report.
Nepal, France आणि आता लंडन. असंतोषाची ही लाट लंडनमधील रस्त्यांवरही उतरली आहे. तब्बल एका लाखांहून अधिक आंदोलक रस्त्यावर उतरले आहेत. या आंदोलनाचा उद्देश बेकायदेशीर स्थलांतरितांना देशातनं हद्दपार करण्याच्या मागणीसाठी होता. गेल्या वर्षभरात अठ्ठावीस हजारहून अधिक स्थलांतरित ब्रिटनमध्ये पोहोचले आहेत आणि ही संख्या वाढतच असल्यानं जनतेमध्ये आक्रोशाचं वातावरण आहे.
युकेमध्ये सध्या एक चळवळ चालू आहे. ती चळवळ याच्याकरता आहे की जे मुस्लिम आणि दक्षिणेकडनं आलेल्या लोकांची जिथे ती वस्ती झालेली आहे त्यांना जे सरकारने काही सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधा ब्रिटिश नागरिकांच्या पेक्षा जास्त आहेत. त्यामुळे टॅक्समध्ये असो किंवा सोशल सर्व्हिसमध्ये असो किंवा सोशल सिक्युरिटीमध्ये असो, तर इंग्रज म्हणजे ब्रिटिश लोकांच्या पेक्षा त्यांना ते जास्त प्रमाणात मिळतात आहे. आणि त्यांचं आता तिथे इतके मोठे घेटो तयार झालेले आहेत की जवळपास ब्रिटनमधले पाच ते सहा ज्या मोठी शहरं आहेत त्याच्यामध्ये मेयर्स आणि हे बाकीचे लोक सगळे आहेत ते मुस्लिम आलेले आहेत. त्यामुळे लोकल लोकांनी तिथे मुस्लिमांच्या विरुद्ध आणि स्थलांतरांच्या विरुद्ध मोर्चा उघडलेला आहे.
टॉमी रॉबिन्सन या आंदोलनाचा प्रमुख चेहरा आहे. विशेष म्हणजे या रॅलीसाठी अमेरिकन उद्योगपती Elon Musk नं या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांची सत्ता उलथवून लावण्याची मागणी मस्क यांनी केली. टॉमी रॉबिन्सनच्या या आंदोलनाला मस्क यांचं पाठबळ मिळालंय, त्यामुळे स्टार्मर यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. टॉमी रॉबिन्सन यांची अति उजव्या विचारसरणीचा नेता अशी ओळख आहे. वर्ष दोन हजार मध्ये त्यानं इंग्लिश डिफेन्स लीग या संघटनेची स्थापना केली. इस्लाम विरोधी वक्तव्य आणि आक्रमक आंदोलनांमुळे ते कायम चर्चेत राहिले. दोन हजार दहा मध्ये लंडनमध्ये या संघटनेवर बंदी घालण्यात आली. सततच्या भडकाऊ वक्तव्यांमुळे दोन हजार अठरा मध्ये Twitter आणि दोन हजार एकोणीस मध्ये Facebook नं त्यांचं अकाउंट बंद केलं. दोन हजार केल्यानंतर रॉबिन्सनवरील बंदी उठवली. दोन हजार चोवीस मध्ये लंडनच्या साऊथपोर्टमध्ये चाकू हल्ल्याची घटना घडली होती. यावेळी टॉमी रॉबिन्सननं हा हल्ला मुस्लिम व्यक्तीनं केल्याची अफवा पसरवली. टॉमी रॉबिन्सन विरोधात अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांमध्ये त्यानं चार वेळा तुरुंगाची हवा खाल्ली आहे.
Elon Muskने सांगितलं की तुमचं सरकार जे आहे ब्रिटनमधलं स्टॅमर सरकार, ते अतिशय कुचकामी सरकार आहे, त्याला उलटवून पाडा आणि तिथे नवा टोटली रिव्होल्युशनरी सरकार बनवा, असं त्यांचं आहे. आता या सगळ्यांमध्ये एकच म्हणजे धागा एकच आहे. जसा ट्रम्पने मेक अमेरिका ग्रेट अगेन मागा ही चळवळ अमेरिकेमध्ये सुरू केली होती, तशीच ती आता फ्रान्समध्ये सुरू झालेली आहे आणि ब्रिटनमध्ये सुरू झालेली आहे.
या आंदोलनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आंदोलकांच्या हातात अमेरिका आणि इस्रायलचे झेंडे बघायला मिळाले. डोनाल्ड ट्रम्प यांच्या मागा म्हणजेच मेक अमेरिका ग्रेट अगेन या मोहिमेच्या धर्तीवरच लंडनमध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आलं. मेक युरोप ग्रेट अगेन अशी हाक टॉमी रॉबिन्सननं दिली आहे.
हे एक आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे असं माझं मत आहे. याच्यामध्ये लेफ्टिस्ट आणि राईटिस्ट किंवा कॅपिटलिस्ट आणि मार्क्सिस्ट यांचा आणि मुस्लिम वर्सेस इतर हा एक प्रकारचा संघर्ष चालू आहे. आधी ने आधी श्रीलंकेत झालं, मग बांगलादेशमध्ये झालं, मग नेपाळमध्ये झालं, त्याच्यानंतर फ्रान्समध्ये झालेलं आहे आणि आता इंग्लंडमध्ये चालू आहे. फ्रान्समध्ये हे याच्याकरता झालं की तिथे जे त्यांचे अर्थमंत्री आणि उपपंतप्रधान होते त्यांनी जो अर्थ अर्थसंकल्प मांडला होता त्याच्यामध्ये पन्नास अब्ज डॉलरची कपात त्यांनी सांगितली होती. अनेक सरकारी ज्या योजना होत्या त्या त्यांनी बंद करायला सांगितल्या होत्या आणि बाकीचं जे काही सुट्ट्या आहेत नॅशनल हॉलिडेज ते बंद करायला सांगितले होते, कारण फ्रान्सची इकॉनॉमी त्यांना रुळावर आणायची होती. त्याच्या विरुद्ध लेफ्टिस्ट आता सगळे एकत्र झालेले आहेत आणि ते रस्त्यावर आलेले आहेत.
ब्रिटनचं राजकारण अस्थिर करण्यासाठी सुरू झालेल्या आंदोलनाला अमेरिकन नेते आणि व्यावसायिकांनी उघडपणे पाठिंबा देण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळे लंडनमध्ये पेटलेली ही असंतोषाची लाट शांत करण्यात कीर स्टार्मर यांचं सरकार यशस्वी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi.